की आम्हाला सिध्दार्थ मोरे हे सर पाहिजे. हे सर
तर आम्हाला पाहिजे त्याचं चांगलं वळण बी चांगलं लयत आहे, शिकित आहे.
फक्त आम्हाला मोरे सर पाहिजे.
जालन्यातल्या पीर पिंपळगाव इथं शाळकरी विद्यार्थ्यांसह वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. पीर पिंपळगाव येथील लाल बहादूर शास्त्री शाळेचे शिक्षक सिध्दार्थ मोरे यांची बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर. मोरे सर आम्हाला खूप चांगलं शिकवतात, चांगलं वळण लावतात, त्यांची बदली रद्द करावी, विद्यार्थ्यांची मागणी. जालन्यातल्या पीर पिंपळगाव इथं शाळकरी विद्यार्थ्यांसह वंचित बहुजन आघाडीने रास्ता रोको आंदोलन केलंय. पीर पिंपळगाव येथील लाल बहादूर शास्त्री शाळेचे शिक्षक सिध्दार्थ मोरे यांची बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. यात शाळेचे दप्तर घेऊन शाळेचे विद्यार्थी हे सहभागी झालेत. मोरे सर आम्हाला खूप चांगलं शिकवतात, चांगलं वळण लावतात, त्यांची बदली रद्द करावी अशी मागणी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शासनाकडे केली आहे. शिक्षक सिध्दार्थ मोरे मागील वीस वर्षापासून लाल बहादूर शास्त्री शाळेत कार्यरत आहेत. त्यांनी या वीस वर्षात त्यांच्या हाताखाली अनेक विद्यार्थी घडवलेत, त्यांना चांगल्या मार्गाला लावले. लाल बहादूर शास्त्री शाळेच्या संचालकांनी मोरे सरांची परतूर इथं बदली केली आहे. त्यामुळे आता पीर पिंपळगाव गाव येथील शाळेत आता विद्यार्थी जात नाहीयेत. त्यामुळे शाळा प्रशासनाच्या विरोधात आता विद्यार्थी आणि वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाले. आज दिनांक आठ जुलै रोजी दुपारी बारा वाजल्याच्या सुमारास संतप्त विद्यार्थी आणि वंचित बहुजन आघाडीने रस्त्यावर उतरत शाळेला टाळं ठोकलंय. शिक्षक सिध्दार्थ मोरे यांना पुन्हा एकदा पीर पिंपळगाव येथील शाळेत रुजू करण्यात यावे अशी मागणी विद्यार्थी आणि वंचित बहुजन आघाडीनं केली आहे.
लाल बहादूर स्कूल मर्यादित पिरपिंपळगाव या परिसरातले संपूर्ण नागरिक, माळशेंद्रा असेल, वंजार उमराद असेल, पिरपिंपळगाव असेल, मांदेरगाव असेल, दगडवाडी असेल, गाणेवाडी असेल, त्यानंतर तांदळवाडी असेल, गुंडेवाडी असेल, ह्या परिसरातले संपूर्ण पालक आम्ही या ठिकाणावर आलेलो आहे. आमच्या मुलाचं, संपूर्ण मुलाचं एकच म्हणणं आहे की आम्हाला सिध्दार्थ मोरे हे सर पाहिजे. हे सर मागील वीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. ते सर एक चांगल्या पद्धतीने लेकराला शिकवत आहे. ते सर गेल्यामुळं आमचे लेकरं शाळेत येत नाही, त्यामुळं आम्ही सगळे पालक आज या ठिकाणी आलेलो आहे. सहा ग्रामपंचायतचे ठराव आम्ही या ठिकाणावर दिलेले आहे. तरी पण सुद्धा ह्या संचालकाची दादागिरी, ह्या संचालकाची अशी दादागिरी आहे की शाळा बंद करीन मी, पण मी या मोरेची रद्द बदली रद्द करणार नाही. माझी याचा असा अडचूटपणा ह्या आम्ही खपून घेणार नाही. या परिसरात त्याला शाळा चालवायची आहे. शिक्षक हा सिध्दार्थ मोरे हो चांगल्या लेकराला शिकवतो, हे त्या चालकाला खपत नाही असं आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि बाकीच्या शिक्षकाशी आम्ही चर्चा करत आहे तर ते सांगत आहे की आमचा संचालक बॉडीचा म्हणणं आहे की सिध्दार्थ मोरे तो काढायचा आहे, ते जास्त ह्या लेकरावर ध्यान देतो, जास्त त्या लेकरावर ध्यान देतो, असं काही नाही. सर्व धर्माचे समभावाचे लेकरं या ठिकाणी आहे. आम्ही इथं जातपात मानित नाही. शाळा आहे, हे मंदिर आहे आमच्यासाठी, आम्ही असं काही मानत नाही. पण ह्या जो शिक्षक जो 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 चालक आहे, ह्या चालकाची हुकुमशाही या ठिकाणावर चालू आहे. त्यासाठी आम्ही ह्या या ठिकाणावर थोड्या वेळाचा रस्ता रोको केलेला आहे. शाळेला टाळा ठोकलेला आहे. संपूर्ण पालक सोबत आहे. संपूर्ण ग्रामपंचायतचे प्रत्येक गावाचे पाच सहा गावाचे लोक या ठिकाणावर ग्रामपंचायत ठराव घेऊन आलेले आहे, त्यांचे पालक आलेले आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो.
इथल्या आम्ही शिक्षक मंत्र्याला या ठिकाणी आजच आजच्या तातडीने आम्ही निवेदन देणार आहे आणि शिक्षक मंत्र्याला आम्ही सांगणार आहे की तातडीने ह्या शाळेचा मान्यता रद्द करण्यात यावं.
काय नाव आपलं?
विजय लाने.
माझं नाव ओमकार रामेश्वर सोळुंके, मी शिकत आहे लालबहादूर शाळेमध्ये. आमची मागणी फक्त आम्हाला मोरे सर पाहिजे. हे सर चांगले खूप छान शिकित आहे, सगळ्या मुलांना चांगले शिकित आहे, वळण बी चांग छान लावते आहे, कोणाला काही बोलत नाही. पण हे सर लोक हातून त्यांना काढून द्यायची हे करत आहे.
प्रयत्न करत आहे.
काय नाव भेटतो?
ओमकार रामेश्वर सोळुंके.
गाव?
पीर पिंपळगाव.
माझं नाव सायनाथ लक्ष्मण कापसे, मी लालबहादूर विद्यालय शिकत आहे. माझं असे म्हणणं आहे की मोरे सर आम्हाला भाजी द्यायचं चांगलं वळण बी चांगलं लयत आहे, शिकित आहे, ॲडमिशन बी करीत आहे. आम आमचे असं मागणं आहे की सर आम्हाला भाजी शिकायला वापीस, असं आमचं म्हणणं आहे.
काय नाव भेटतो?
सायनाथ लक्ष्मण कापसे.
साईनाथ लक्ष्मण
कापसे, माळशेंद्रा इथला आहे.
महाचंद्रात आहे का?